मराठा आरक्षणासाठी लढणारे उपोषणकर्ते manoj jarange Patil यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. स्वतः जरांगे यांनी यासंदर्भातील घोषणा करून आंदोलन मागं घेतल्याचं जाहीर केलं. रात्री निर्णय झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आज सकाळी ज्यूस पाजून जरांगेंचं उपोषण सोडलं. मराठ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर राज्यात जल्लोषाचं वातावरण आहे. अशातच आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झालीय. अशातच मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी या प्रकरणावर ट्विट करत प्रतिक्रिया दिलीय. manoj jarange Patil यांचं अभिनंदन. सरकारने तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. आता फक्त आरक्षण मिळायचं बाकी आहे. ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा, म्हणजे आपल्या मराठा बांधवांना भगिनींना ही खरी परिस्थिती समजेल, असं raj thackeray यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीआधी पारदर्शकता येईल अशी अपेक्षा देखील raj thackeray यांनी व्यक्त केली आहे.